SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
राजाराम बापू पाटील दूध संघाचे संचालक संग्राम फडतरे यांच्या कुशल नेतृत्वाखाली सुरू असलेल्या गोपालकृष्ण सहकारी दूध व्यवसाय संस्था आष्टा यांच्या वतीने राजाराम बापू साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीकदादा जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सभासदांसाठी भव्य लकी ड्रॉ घेण्यात आला. लकी ड्रॉ विजेत्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत सायकल, औषध फवारणी पंप, पैठणी यांसह अन्य बक्षिसे देण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचा यावेळी राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक रघुनाथराव जाधव, माजी संचालक माणिक शेळके, दूध संघाचे संचालक संग्राम फडतरे, युवक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संग्राम जाधव, माजी उपनगराध्यक्ष तानाजीराव सूर्यवंशी, सोसायटीचे माजी अध्यक्ष मोहन गायकवाड, रणजित पाटील, आर.एस. पाटील, रविराज जाधव, विष्णू मस्के, विश्वास खोत, हेमंत कोरे, संग्राम हिरुगडे, चेतन फडतरे, सदाशिव सावंत, वैभव काळोखे, विनोद चव्हाण, रवींद्र जाधव, सुजित गायकवाड, पिंटू शेळके, अभिजित पाटील, राजकेदार आटुगडे, दीपक गायकवाड यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वसंत खोत यांना प्रथम क्रमांकाचे सायकल बक्षीस मिळाले. द्वितीय क्रमांकाची सायकल तेजस तुकाराम पाटील यांना मिळाली. तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्रदीप विलास माळी यांना मिळाले. चतुर्थ क्रमांक बक्षीस विलास गणपती गायकवाड यांना मिळाले. पाचव्या क्रमांकाचे बक्षीस अनिता संजय चौगुले यांना मिळाले. सहाव्या क्रमांकाचे बक्षीस मनीषा प्रभाकर जाधव यांना मिळाले. संग्राम फडतरे म्हणाले की संस्थेची स्थापना कैलासवासी नानासाहेब फडतरे यांनी केली. संस्थेत दूध संकलन वाढीसाठी अनेकांनी सहकार्य केले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.